अंबाजोगाईत स्वाईन फ्लूने घेतला एकाचा बळी पाच वर्षातील स्वाईन फ्लूची पहिली घटना आरोग्य यंत्रणेकडून सर्वेक्षण स्वाईन फ्लूने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा प्रकार बीड जिल्ह्यात उघडकीस आला आहे या घटनेनंतर आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे रावसाहेब रामचंद्र चाटे वय वर्ष पासष्ट असं मयत व्यक्तीचं नाव आहे अंबाजोगाई तालुक्यातील साकुडे येथे हा रुग्ण सापडला असून या गावचे आरोग्य विभागाकडून सर्वेक्षण करण्यात आले आहे पाच वर्षात स्वाइन फ्लूचा हा जिल्ह्यातील पहिलाच बळी आहे पंढरपूरवरून वारी करून परत आल्यानंतर आजारी पडल्याने अंबाजोगाई येथील जखमी रुग्णालयात उपचार घेताना रावसाहेब रामचंद्र चाटे यांचा मृत्यू झाला अंबाजोगाई खासगी रुग्णालयात दाखल केले उपचार सुरू असताना सतरा जुलै रोजी त्यांची प्राणज्योत मालवली परंतु लक्षणे पाहता येथील डॉक्टरांनी त्यांचे नमुने घेत छत्रपती संभाजीनगर येथे तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठविले त्याचा एक ऑगस्ट रोजी बीडच्या आरोग्य विभागाला रिपोर्ट मिळाला त्यानंतर आरोग्य यंत्रणा सतर्क झाली अंबाजोगाई तालुक्यातील साकुड गावात आरोग्य कर्मचाऱ्यांकडून सर्वेक्षण करत कोणाला लक्षणे आहेत का याची माहिती घेतली जात आहे दरम्यान या घटनेबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की या रुग्णात रुग्णाला स्वाईन फ्लूची लागण ही बाहेरच झालेली होती त्याच्यावर अंबाजोगाईच्या खासगी रुग्णात उपचारासाठी दाखल केले होते याचा रिपोर्ट छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आला त्यानंतर रुग्णाचा स्वाईन फ्लूने मृत्यू झाला असून पाच वर्षातील ही पहिलीच घटना असल्याची माहिती दिली आहे अंबाजोगाईहून वासुदेव शिंदे राजमंत्र न्यूज लातूर